राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आणि ज्या ठेकेदाराने दिलेली त्यांच्या उगीच कारण नसताना या विषयावर राजकारण करायचा विषय नाही, परंतु जे काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट झालेलं आहे. हे सदृश्य दर्शनी दिसतंय. आज जर ST बस झाली किंवा कुठल्या समोर धडक मारून जर काम पडलं असतं ना, आपण म्हटलो असतो. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये आंदोलन राजकारण करून काहीतरी स्टंट उभा करायचा आहे असा भाव नाही, पण भावना मात्र दुखलेल्या आहेत. साधा सरळ तुम्ही जरी बघितलं साहेब त्या व्हिडिओमध्ये तर बस फक्त अशी थोडीशी खेटून गेलेली, धडक मारल्यानंतर काम पडलं तर आपण समजू. तीच बसची त्याच याची आता डिवायडर केलेले, डिवायडरला तशी ब्रश खेटून बस खेटून पण गेली, समोरून टोच बी मारली तरी डिवायडर पडणार नाही साहेब. याचा प्रयोग आम्ही खर्च करून ते डिवायडर बांधून देऊ, आम्ही तो करून दाखवतो. इथे नॉर्मल धक्का लागल्यानंतर एका ठिकाणी धक्का लागला, एक वीट सरकली किंवा जेवढी जागा ब्रश क्रॅच झाली काही हरकत नाही. अहो जसा गुडघ्याला मार लागतो आणि खांदा निकळतो, अशा प्रकारचं चुकीचं काम झालं. म्हणजे बाजूला बाजूला धक्का लागला आणि खांद्यापर्यंत लांबपर्यंत 12-13 फुटापर्यंत काम ढासळतं. म्हणजे या कामाची सदृश दर्शनी बोगस आणि निकृष्ट दर्जाचं काम आहे. याच्यात आपण लक्ष घालावं. तुमच्या लेवलला तुम्ही लक्ष घातलं त्याच्यावर तात्पर करतील आणि त्यांनी त्याच्यामध्ये सुधारणा त्वरित करावी, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे. तसेच आज आपण या ठिकाणी जे काही मालेगाव शिवतीर्थाच्या बाबतीत जी घटना घडली याबाबत मुख्यमंत्र्यांना आदरणीय अप्पर जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की या कामाची चौकशी व्हावी. आपल्या सगळ्यांना सांगू शकतो की आजचं जे सरकार चाललेलं आहे हे छत्रपती वारंवार आपले मुख्यमंत्री सांगत असतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हे सरकार आहे आणि याच्या आधी काही ज्या काही एक दोन घटना या महाराष्ट्रात घडल्या त्या ठिकाणी अत्यंत संवेदनशीलपणे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आपलं स्वतः लक्ष घालून आज ते विषय हाताळलेले आहे. आणि हा विषय हा तसा तोलामोलाचा हा विषय आहे. म्हणायचं असं आहे की छत्रपतींच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही. आम्ही अनेक वेळा ज्यावेळेस काम दिलं गेलं त्यावेळेस सुद्धा आम्ही सोशल मीडियात सांगितलं होतं की यांची डिझाईनच आम्हाला मान्य नाही. भविष्यात जर आमच्याकडे सत्ता आली तर आम्ही निश्चितपणे हे तोडून नवीन बांधू. म्हणजे काम सुरू होण्याच्या आधीच आम्ही सांगितलं होतं की हे काम निकृष्ट दर्जाचं होणार आहे आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्या ठिकाणी विहिरीचा दगड वापरला गेला. आज कारण दाखवले जातील एसटीचा धक्का वगैरे अमुक तमुक. आपण जर या ठिकाणी 40 किलोमीटर जर बघितलं देवळ्याचं जे स्मारक बनलेलं आहे तेही दगडामध्ये आहे आणि तिथून अनेक वाहनं जात असतात. ते तर अगदी मुख्य रस्त्यावर आहे, ते शहरात आहे. तर हे जे काही कारणं पुढे केली जातात इथे एसटी वाल्याला फार दोष न देता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर हा याच्यात सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि आपण माझं तर मत असं आहे की आपण जे जुन्या पडीत बिल्डिंग किंवा काही ज्या वास्तू असतात याचं ज्यावेळेस त्या पडझडीला येतात त्याचं आपण स्ट्रक्चर ऑडिट करत असतो. पण दुर्दैवाने आम्हाला 2-3 महिन्यापूर्वी पूर्ण झालेल्या कामाचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि हे काम खरोखर दर्जाचं झालेलं आहे की नाही त्याच्यातून निष्पन्न होईल आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्यानंतर मात्र जे गुन्हेगार आहे यांनी जो भावनांचा खेळ खेळलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, याच कॉन्ट्रॅक्टरने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे काम केले, ते अत्यंत लोकांमध्ये दबकी चर्चा आहे, कोणी त्याच्यावर उघड बोलत नाही, परंतु तेही काम ह्याच कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. आणि याचे जे काही धंदे आहेत ते इथं बोलण्याचा काही विषय नाही, परंतु हा एक तांदूळ चोर ज्यांनी हे काम केलं, ज्या मोठ्या एकीने त्यांनी त्यावेळेस या ठिकाणी बाईट दिलं की आम्ही अत्यंत दर्जेदार काम केलेलं आहे. माझं तर मत असं आहे की यांना शिवकालीन शिक्षा दिली गेली पाहिजे, पण आज ते आपल्याला कायद्यानुसार करता येऊ शकत नाही. आज जर छत्रपतींचा काळ असता तर यांना त्या भर चौकात त्या ठिकाणी चापकाने वाजवलं गेलं पाहिजे होतं. इतकी संतापजनक ही घटना आहे. तर या ठिकाणी आपण एक विषय गांभीर्याने घ्यावा आणि श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेबांकडे हा विषय आपण पोहोचवा ही विनंती करतो.
मालेगाव शहरात शिवतीर्थ सुशोभीकरण व्हावं याच्यासाठी 2021 ते 23 पर्यंत दरवर्षी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने एक मागणी केली जात होती. त्याला विविध सामाजिक संघटनांनी वारंवार पाठपुरावा केला. 3 वेळा या शिवतीर्थाचं भूमिपूजन सन्माननीय नामदार साहेबांनी केलं. महापालिकेने 3 वेळा भूमिपूजन होऊन देखील काम सुरू न झाल्यामुळे डिसेंबर 2023ला सर्व शिवप्रेमींच्या भावना अतिशय तीव्र झाल्या आणि त्यांनी अंतिम आंदोलन करण्यासाठी निश्चय बांधला होता की महापालिकेने आज निश्चित करावं की आम्ही काम करू, नाहीतर शिवप्रेमी त्यांच्या स्वतःच्या निधीतून हे काम करण्यासाठी तयार झाले होते.
तसं असताना महापालिकेने डिसेंबर 2023ला एक लेखी आश्वासन दिलं की आम्ही शिवजयंतीच्या आत हे काम चालू करणार आहोत. त्यांनी 25 जानेवारी 2024ची आम्हाला मुदत दिली होती. त्यानुसार त्यांनी कामाला सुरुवात केली. सुरुवात केली म्हणजे पुन्हा एकदा मोठं थाटामाटात भूमिपूजन केलं, काम सुरू केलं. नंतर सांगण्यात आलं की शिवजयंती झाल्यावर आम्ही हे काम चालू करू. ते काम सुरू झालं मार्च एप्रिल महिन्यामध्ये आणि ते काम संपलं साधारण. अजूनही ते काम संपलेलं नाही, टप्प्याटप्प्याने ते काम करण्यात येत आहे. कामाची मुदत आणि काम बघितलं तर अतिशय निष्कृष्टपणे, अतिशय संथ गतीने हे काम चाललेलं आहे. छत्रपतींच्या स्मारकाचं सुशोभीकरण इतिहासाला साजेसं आणि अख्ख्या उत्तर महाराष्ट्रात आगळं वेगळं स्मारक निर्माण व्हावं अशी तमाम शिवप्रेमींची मागणी होती. महापालिकेला सर्व शिवप्रेमींच्या वतीने विनंती करण्यात आलेली होती की शिवजयंती उत्सव समिती असेल किंवा वेगवेगळ्या ज्या संघटना शिवजयंतीच्या सगळ्या मिरवणुका काढतात तिथे सुशोभीकरणासाठी किंवा शिवजयंती उत्सव समितीच्या शिवोत्सवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतात, यांना सगळ्यांना एकत्र बोलावून त्या शिवतीर्थाचं सुशोभीकरणाच्या संदर्भातला आराखडा प्रेझेंटेशन करावा, त्यांच्या हरकत सूचना घ्याव्या आणि त्यातून एक वेगळं स्मारक निर्माण करावं. परंतु महापालिका प्रशासनाने अतिशय राजकीय दबावात येऊन कोणालाही विचारात न घेता त्या दबावाला बळी पडत तो ठेका त्यांच्या राजकीय ठेकेदार ज्या मर्जीतील ठेकेदाराला द्यायचा होता त्याला दिला. त्याने अतिशय निष्कृष्ट काम केलं. इतकं निष्कृष्ट काम आहे की त्या कामाला एक छोटासा बसचा मागच्या बाजूचा, जी अतिशय धीम्या गतीने जाणारी बस, तिचा मागच्या बाजूचा कोपरा लागतो आणि 10-15 ते अतिशय छोट्या हाईटचे उंचीचे होते, त्याच्यामुळे पुतळ्याचं विद्रुपीकरण होत होतं. ते कुठेतरी आमच्या सगळ्यांच्या भावना आयुक्तांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याच्या दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतला. पण आज रोजी जी परिस्थिती आहे, चबुतरा असेल, बुरुज असेल, कठडा असेल किंवा दीपमाळ असेल किंवा परिसरातला सगळा परिसर असेल, हा सुशोभीकरणाचा कुठेही ताळमेळ बसत नाही. ऐतिहासिक वास्तूचं सुशोभीकरणाचं किंवा त्याच्या संदर्भातलं प्लॅनिंग करण्याचं काम एखाद्या आर्किटेक्टला अनुभव असेल अशाला ते देणं अपेक्षित होतं. तर एक नवखा ज्याला कोणत्याही कामाचा अनुभव नाही, ऐतिहासिक वास्तूच्या संदर्भात त्याला माहिती नाही, अशा आर्किटेक्टला हे काम देण्यात आलं. ठेकेदार असा नियुक्त केला की जो फक्त त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी काम करेल आणि त्यातून हे सगळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम झालं आणि ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. त्याची 2 ते 3 वेळा या ठिकाणी.